नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
हे आहे चोपडा.
नमस्कार, आज आपण धानोरा महासिद्ध या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरी होत असते. पण दरवर्षी या ठिकाणी काही ना काही काही जातीवाद कंटक जे असतात याला गालबोट लावल्याच जाते. त्यासाठी आपण आता या धानोरा महासिद्धमध्ये आलो आणि या ठिकाणच्या लोकांच्या ज्या व्यथा जाणून घेतल्या त्याच्यामध्ये असं दिसून आलं की ते कुठेतरी घाबरलेले आहेत. आपण थेट त्यांनाच आपण विचारू नेमकं काय प्रकार झाला. ताई, मला एक सांगा, चौदा एप्रिलला जो कार्यक्रम झाला या ठिकाणी धानोरा महासिद्ध या ठिकाणी नेमकं त्या दिवशी काय घडलं?
चांगला कार्यक्रम आमचा इयारापासून तर येशीपर्यंत गेला, एकदम सुरक्षित गेला आणि चांगलाच गेलता. पण आमचा वेशीमध्ये कार्यक्रम गेला आणि भीम जयंती एकदम चांगली होती, चांगली उत्साहात होते. आमचे मुलं बी चांगले उत्साहात होते, आमच्या मुली, आमच्या बाया सगळ्या, आम्ही सगळे आनंदात होतो, आनंदात गेलो. त्या लोकांनी पुढे जाऊन शानी आमचा रथ अडवला बाबासाहेबाचा, आम्हाला दगडफेक केली त्यानं आणि आम्हाला धमक्या दिल्या की तुम्ही मार असून शानी एवढा शिंगार कशाले करून शानी आल्या आणि एवढा शिंगार तुम्हाला कशाले पाहिजे. आणि आमच्यावर लय हमला केला त्यानं. आमचे मुलं बाळ लढत होते सगळे आणि आमदार खासदाराच्या आम्हाला धमक्या दिल्या आणि जय श्रीराम आणि जय शिवाजी जय भवानी असे नारे लावत होते ते.
या ठिकाणी पोलीस प्रशासन नव्हतं काय?
होते,
त्यांनी काय भूमिका बजावली?
काही बोलले नाही ते. ते आले की ते नारे लावतच होते ते.
काय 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 सांगसाल याबद्दल तुम्ही?
हा,
त्यांनी दगडफेक केल्यामुळे सगळे भीतीचं निर्माण वातावरण निर्माण झाल्यामुळे कोणी कुठं कोणी कुठं गेले, पण रथामागे कोणी हजर राहिल्या न मुळे सगळे गोंधळ पसरला. आणि समता सैनिक दलाचे शिपाई पण होते, त्यांच्या हातची काठी घेऊन पण ते पळून गेले. सगळे समता सैनिक दल तिथं हजरच होते. आणि
तुम्हाला काय वाटते की पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनानं तुम्हाला कशा प्रकारची मदत करायला पाहिजे?
पोलीस प्रशासनानं आम्हाला मदत करायला पाहिजे. आमच्या गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
काय वाटते तुम्हाला, भीतीचं वातावरण आहे या ठिकाणी, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला हेच वाटते की आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे.
असं तुम्हाला काय वाटते की पोलीस पोलीस प्रशासन पाहिजे म्हणजे असं नेमकं काय आहे असं?
म्हणजे त्यांनी आमच्यावर खूप दबाव टाकला. आमचे पोरं सगळे काही त्याच्या धाकानं फरार आहेत. आमचा जीव धोक्यामध्ये आहे. आमच्या गावात इतका दंगा वाढला की त्यांनी आम्हाला काही देण्याचं न दुकानावर जाण्याची बंदी सुद्धा केली, कामाला सांगत नाही ही सुद्धा आम्हाला त्यांनी धमकी दिली. आम्ही कसं जीवन जगावं आता?
आमची मिरवणूक त्यांच्या वाड्यामध्ये गेल्यावर त्यांनी अर्धवट आम्हाला आणावा लागली ती जाग्यावर. आम्ही एवढा थाटमाट करून आमचा सगळा तो वाया गेला.
म्हणजे मिरवणूक त्या दिवशी पूर्ण निघाली नाही?
नाही, आम्ही मुक्या मुक्या आणली ती.
आमची मिरवणूक चौदा एप्रिल चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सायंकाळी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान इथून सुरुवात झालेली होती. कारण सा- इथून सुरळीत गेली शाळेपर्यंत जिल्हा परिषद, त्या चौकामध्ये त्यांनी दगडफेक केली आमच्यावरती आणि पोलीस प्रशासन तिथं हजर होतं, त्यांनी पण त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. कारण त्या घटनेला पुरावे जसं त्यांचे जे पोलीस आले होते शेख साहेब, ते पण त्यांचा पण पुरावा आहे, अजून त्यांना अटक पण झालेली नाही आहे, ते फरार आहेत त्यांचे आरोपी. आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललेलं होतं, कारण मागच्या वेळेस पोलीस पाटलांना पण त्याचे काढण्याची धमकी दिलेली होती, कारण हा जातीवाद दोन वर्षापासून चालू आहे आमच्या गावामध्ये.
याच्या पहिले सुद्धा कोणत्या तरी लग्नामध्ये असा वाद झाला तसा ऐकण्यामध्ये येते.
हो झाला.
हो झाला होता. त्यांना आम्ही आम्ही त्यांच्या मिरवणूकमध्ये आणि
त्याच्या त्याच्यामध्ये कारण त्याच्या त्याच्यामध्ये काय कारण होतं नेमकं वाद होण्याचं?
सांगतो ना मी, कारण आम्ही त्यांच्या मिरवणूकमध्ये लग्नामध्ये ते आम्हाला सांगत पण नाही आणि आम्ही जात पण नाही, हा पहिला विषय. कारण त्यांचं असं झालं की त्यांनीच गाणं लावलं होतं बाबासाहेबांचं आणि त्यांनीच बंद केलं.
या ठिकाणी जे मिरवणुकीमध्ये जो वाद झाला हा नेमका मिरवणूक दर मिरवणुकीलाच होतो की अवांतर बी काहीतरी तुम्हाला असे चटके बसतात?
अवांतरी चटके बसले आहेत. एका एका वेळेस गावामध्ये लग्न झालेलं होतं, त्यावेळेस त्या भील जे कुटुंब आहे ना ते चांगलं सुशिक्षित होतं. त्यांनी सुशिक्षित असल्यामुळे इथे आमच्या मोहल्ल्यातून जात असताना त्यांची मिरवणुकीत एका माणसाने सांगितलं गाणं वाजवत होती, त्यांची इच्छा गाणं वाजवायची होती, पण त्यांचे काही समाजकंटक त्यांना त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गाण्याच्या विरोधात होते आणि त्यांनी शिवीगाळ पण केली. अगोदर पण त्या गाण्यामध्ये गाणं लावता लावताच माईक हिसकून व काही असे अंतर समाजकंटकांनी अंत विचित्र प्रकारचे प्रकार केले. हे काही पहिल्यांदाच घडले नाही, हे तीन चार वेळा झाले आहे.
तुमची अशी काय म्हणजे पोलीस प्रशासन कोणत्या प्रकारचे असं तुम्हाला म्हणजे एक सहकार्य भेटलं, अशी काय तुमची आशा आहे?
पोलीस प्रशासनामुळे आम्हाला कोणतंच सहकार्य मिळालं नाही, कारण आम्ही त्याच्या त्यांना आम्हाला आम्ही तीन चार वेळा करून सुद्धा त्यांनी प्रशासनाने आम्हाला कोणतीच मदत केली नाही. फक्त आमचं सांत्वन करत आहे की मदत करू मदत करू, त्यांच्यापासून आम्हाला कोणतीच मदत झाली नाही आतापर्यंत.
आमची भीमजयंती चालू असताना त्या लोकांनी दगडफेक केली आणि जय जय श्रीराम जय श्रीराम असे नारे लावले.
बोला.
बोला.
आमच्या मिरवणूकमध्ये भानगड झालेली आहे. त्याच्यामध्ये मिरवणूकमध्ये भानगड झाली, पण भानगड माणसानं नाही केली, त्यानं केली. पण आमचं म्हणणं असं आहे की त्यानं बा लेकराचे, शाळेच्या लेकराचे नाव कशाबद्दल घेतले, आम्हाला हे माहिती पाहिजे. आणि याच्यावर जर समजा तुम्ही काही करत नसतात तर ते आम्हाला सांगा, सरकार याच्यावर आम्हाला उपाय काय सांगते याच्याबद्दल हे सांगा आम्हाला पहिले. आमच्या शाळेच्या लेकराचे नाव काढणं आहेत की नाही आहे, आम्हाला एवढं पाहिजे. आम्ही एवढं तन्मन म्हणून शिकवलं, त्याच्यावर पाणी जर फिरलं तर आमचा काय फायदा आहे? आम्हाला पुढे काय भेटते लेकरायचं?
हा बोला ताई.
बोला.
आमची मिरवणूक अठून निघाली तर चौकाला चांगली गेली, त्यानं दगडफेक केला. आमचे लोक इकडे तिकडे पळाले, आमची लहान लहान लेकरं हे प- पण प- पळत आले तडून आणि यानं आम्हाला आमदार खासदाराची आम्हाला धमकी दिली आणि यानं दगडफेक केली लागे तडी जाऊन नारे म्हटले. पोलीसवाल्यानं काहीच केलं नाही. हे याचे त्याचे चौकून बसेल होते आणि त्याच्यासाठी मग लोक इकून तिकून लेकरं घेऊन प- लहान लहान पळाले. तरी काही लोक बसले होते, पोलीसवाले आले, त्यानं काही हे केलं नाही. आम्हाला म्हणत की आम्हाला तुम्ही जा घरी, तुम्ही जा घरी. आम्ही म्हणा आमचा रथ ही अटीच राहू द्या. त्यानं रथ ठेवला नाही. पोलीसवाल्यानं आम्हाला समजवलं, घरी आणलं. सगळ्या गावातून आमच्या सोबत अं, आले ते. त्यानं आम्हाला असं म्हटलं की तुम्ही जा बा घेऊन, तुम्हाला का- काहीच अं, तरी न्याय भेटेल. मग आम्ही चालले आलो घरी, त्यांनी दगडफेक केला. मग हे कोणाचीच गलती नव्हती, त्यानं आमच्यावर दगडफेक केली.
आज आपण या ठिकाणी धानोरा महासिद्ध, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलो. आपण इथल्या ज्या महिला आहेत बौद्ध समाजाच्या, त्यांच्या आपण व्यथा जाणून घेतल्या. त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला इथल्या जे पोलीस प्रशासन आहे त्यांचा आम्हाला कोणत्याच प्रकारचं मार्गदर्शन म्हणा किंवा सहकार्य मिळालं नाही. त्यांची एकच मागणी आहे की आमचं जे आमचं जे कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे आमचं, सर्व आंबेडकरी समाज हा गरीब आहे, आम्हाला पोलिसांच्या इकडून काहीतरी अं, संरक्षण मिळालं पाहिजे, हीच त्यांची अपेक्षा आहे. पण सरकार हे करेल का, यांच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. गर्जना मराठी न्यूज करिता गोपाल अवचारसह उदयभान दांडगे, धानोरा महासिद्ध, बुलढाणा.